15 ऑगस्ट म्हणजे भारतीय स्वातंत्र्य दिन. या दिवशी दिल्लीच्या लाल किल्ल्यावरती भारतीय तिरंगा ध्वज फडकवला गेला. हा दिवस या देशाच्या इतिहासामध्ये सुवर्णाक्षरामध्ये लिहिला गेला. मात्र या दिवशी दोन घटना घडल्या. एक, भारताचे दोन तुकडे झाले. एक म्हणजे भारत आणि पाकिस्तान आणि दुसरे म्हणजे भारत आणि इंडिया. आता तुम्ही म्हणाल, भारत आणि इंडिया कसं काय, दोन्ही तरी एक आहे. इंडिया म्हणजे इथल्या कारखानदार वर्गाचा देश. इंडिया म्हणजे इथल्या भांडवलशाही वर्गाचा देश. इंडिया म्हणजे टाटा, बिर्ला, अंबानी सारख्या उद्योगपतींचा देश. आणि भारत म्हणजे तुमच्या आमच्या सारख्या गोरगरिबांचा, कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा, शेतमजुरांचा देश. आता तुम्ही म्हणाल, हे वेगवेगळे कसे काय? कारण इथली व्यवस्था या दोघांना वेगळी वागणूक देते. इथली व्यवस्था या दोघांच्या बाबतीत दुजाभाव करते. आणि मग प्रश्न पडायला लागतो, 15 ऑगस्ट 1947ला हा देश स्वातंत्र्य झाला. हा देश स्वातंत्र्य झाला, पण इथली माणसं स्वतंत्र झाली का? इथल्या माणसांना स्वातंत्र्य मिळालं का? या प्रश्नाचं उत्तर शोधणं गरजेचं आहे. लोकमान्य टिळकांनी सांगितलं, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच. होय, स्वराज्य मिळालं, पण सुराज्य कुठे मिळालं? स्वराज्य मिळवून मिळवायचं काय होतं हेच आम्ही विसरून गेलो. आणि या देशामध्ये भारतीय तिरंगा ध्वज फडकावल्यानंतर करायचं काय होतं हेच आम्ही विसरून गेलो. भारतीय स्वातंत्र्य दिनी म्हणजे 15 ऑगस्टला सुट्टी मिळाली आणि महाबळेश्वर, लोणावळ्याला फिरायला जायला सुट्टी मिळाली, अशा आविर्भावात आपण राहायला लागलो. भारतीय स्वातंत्र्य दिन या दिवशी मानवंदना देऊन होणार काय, म्हणून आपण आपल्या सोसायटीच्या प्रांगणामध्ये न येता कुठेतरी गॅलरीतच उभा राहायला लागलो. सुट्टीच्या दिवशी बायका पोरांना घेऊन फिरायला जायला लागलो. लक्षात ठेवा, हे फिरायला जाता यावं म्हणूनच हा स्वातंत्र्य दिन आहे, नक्की आहे, पण आजचा दिवस तरी आपण काढायला पाहिजे होता. स्वातंत्र्य मिळालं, स्वराज्य मिळालं, पण सुराज्य मिळालं का? स्वातंत्र्य मिळाल्यानंतर सुद्धा इथल्या देशवासियांना खायला अन्न नव्हतं. इथल्या उघड्यांना पांघरायला कपडे नव्हते, इथल्या बोडक्यांना छत नव्हतं. ही परिस्थिती आपल्या देशाची होती. स्वराज्य मिळालेलं होतं, सुराज्य कुठे मिळालेलं होतं? सुरेश भट आपल्या कवितेतून म्हणतात, स्वातंत्र्याची आसवत आमच्या वाट्याला आली, स्वातंत्र्य आमच्या वाट्याला आलं नाही. तर लक्ष्मणराव माने म्हणतात, स्वातंत्र्याचा सूर्य आमच्या झोपडीत उगवलाच नाही. अण्णाभाऊ साठे म्हणतात, ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. एवढंच नाही तर नामदेव ढसाळ म्हणतात, स्वातंत्र्य हे कुठल्या गाढवीचं नाव आहे? हो, हा प्रश्न विचारला पाहिजे, कारण या देशामध्ये या देशाची व्यवस्था चालवण्यासाठी इंग्रजांचे गव्हर्नर होते, इंग्रजांचे कृषी मंत्री होते. ते इंग्रजांचे कृषी मंत्री कृषी धोरणं त्यांच्या असेंब्लीमध्ये करत होती. आज त्यांना आम्ही हाकलून दिला, त्यांना त्यांची जागा चला चालते व्हा म्हणून पाठवून दिला आणि त्याच सीटवरती आमचे कृषी मंत्री बसवले, जे रमी खेळताना आम्हाला दिसतात.
यासाठी स्वातंत्र्य दिन होता का? यासाठी असेंब्लीतले इंग्रज हाकलून लावले आणि भारतीय बसवले का? लाल टोपीवाले घालवले, पांढऱ्या टोपीवाले आले आणि व्हायचं तेच होणार असेल तर मग आम्ही स्वातंत्र्य दिनाचा नेमका काय उपयोग करून घेतोय? आमचे कृषी मंत्री असावे, आमचे मंत्री असावे, आणि त्यांनी आमच्याच देशातील लोकांनी कर रूपाने जमा केलेला पैसा स्वतःच्या घशामध्ये घालावा यासाठी स्वातंत्र्य दिन होता का? यासाठी शिरीष कुमार म्हणाले का, अरे मला वंदे मातरम म्हणू दे, आणि वंदे मातरम म्हणण्यासाठी बाहेर आलेल्या शिरीष कुमारांच्या छातीवरती गोळ्या झाडल्या. अरे लहान पोरगा होता तो. आम्ही रक्तदानाला सुद्धा म्हणतो रक्त द्यायला नको बाबा, माझं रक्त कमी होतंय का काय, आम्ही आमचं रक्तदान सुद्धा करायला नको म्हणतो. तिथे यांनी स्वतःचं प्राणदान केलेले, बलिदान केलेलं आहे. यासाठी केलेलं आहे? यासाठी केलेलं आहे का? कुठल्या एका शासन व्यवस्थेवरती नाही. सरकार कुणाचीही असो, देशाला लुटण्यासाठी उभी की का असं वाटायला लागतं. करोडो रुपयांचे भ्रष्टाचार आमच्या देशामध्ये झाले. अरे मग हा पैसा काय तुमच्या घरून आणला होता का? आमच्या कर रूपाने जमा केलेला पैसा होता आणि तोच पैसा भ्रष्टाचाराच्या रूपाने तुम्ही घशामध्ये घातला. ही व्यवस्था बदलल्यानंतर इथल्या सामान्य माणसाचं हित झालं पाहिजे. शेतकऱ्याला आंदोलन करावी लागत असेल हमी भावासाठी तर हा देश शेतकऱ्यांचा का राज्यकर्त्यांचा? यासाठी आमचा स्वातंत्र्य दिन आहे का? बरं, स्वातंत्र्य मिळालं म्हणजे काय झालं नेमकं? स्वातंत्र्य मिळालं म्हणजे मला वाटेल तसं मी वागू शकतो. होय, स्वातंत्र्य मिळालं, मला वाटेल तसं बोलू शकतो, मला भाषणाचं स्वातंत्र्य मिळालं. होय, मला फिरण्याचं स्वातंत्र्य मिळालं. होय, मला अभिव्यक्त होण्याचं स्वातंत्र्य मिळालं. पण मला वाटेल तसं वागत असताना आमच्या देशाची एकता अखंडता आम्ही राखली पाहिजे की नाही? आम्हाला स्वातंत्र्य होय, मग आम्ही ओबीसी विरुद्ध मराठा
म्हणून भांडत बसलो, भगवा विरुद्ध पिवळा म्हणून भांडत बसलो. स्त्रिया पुरुषांवरती कमेंट करतात, पुरुष स्त्रियांवरती कमेंट करतात. स्त्री आणि पुरुष म्हणून आम्ही वेगळे होऊन भांडत बसलो. आम्ही भारतीय म्हणून कधी एक झालोच नाही. आम्ही भारतीय म्हणून एक कधी होणार आहेत की नाही हा महत्वाचा प्रश्न आहे. आणि ह्यासाठी खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य दिन आहे मित्रांनो. भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं मला वाईट या गोष्टीचं वाटतं की आम्ही प्रतिकांना आमचं देशप्रेम समजतो.
सुरुवातीच्या काळामध्ये मधुवन सोसायटीतील अनेक तरुणांनी पुढे येऊन वृक्षारोपण केलं, अनेक तरुणांनी पुढे येऊन स्वच्छता करण्याचं काम केलं. हे सर्व कंटिन्यू चाललं पाहिजे. सोसायटीच्या कार्यक्रमांना आपण खाली आलो पाहिजे. महत्वाचं म्हणजे सोसायटीमध्ये उपक्रम राबवले पाहिजे आणि त्या उपक्रमांना साथ दिली पाहिजे. उपक्रम राबवणं म्हणजे सोसायटीच्या बॉडीचं एकट्याचं काम नाहीये, आपल्या सगळ्यांचं काम आहे. अनेक वेळेस आपण पाहतो की आपल्या सोसायटीमध्ये वेगवेगळ्या धर्माची लोक राहत असतात. आता वेगवेगळ्या धर्माची लोक राहत असताना आपल्या सोसायटीसाठी जोरदार टाळ्या यासाठी दिल्या पाहिजे की सर्व धर्माचे सण साजरे होतात. सर्व धर्माचे सण म्हणजे ईद असेल, उपवास सोडायला सगळेजण, गणपती असतील आपले सगळेजण आहेत, पण काही जण मात्र कायम विष पेरण्याचं काम करत असतात. मग मुस्लिम धर्माच्या विरोधामध्ये विष पेरण्याचं काम काही जण करतात, तर काही जण हिंदू धर्माच्या विरोधामध्ये विष पेरण्याचं काम करतात. अरे ना तो हिंदू है ना तो मुसलमान है, इंसान का बच्चा है, पहले तो इंसान है, पहले तो इंसान है. आपण माणूस आहे, धर्म हा नंतर मिळालेला आहे आपल्याला, आधी माणूस आहे. माणसानं माणसासारखं वागलं पाहिजे हे तरी करूयात. भाभी वेगळ्या, वहिनी वेगळ्या, वहिनींचा ग्रुप इकडं, भाभींचा ग्रुप इकडं. हा भैया तिकडून आले म्हणजे तिकडून डायरेक्ट वरतीच, आणि दादा इकडून आले म्हणजे डायरेक्ट वरतीच. काय दादा डुलत डुलत येतात. काय यासाठी आपल्या स्वातंत्र्यवीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली का? तुम्ही प्या खा, कसे पडायचे तिकडे पडा, लोळायचे तिकडे लोळा, सोसायटीमध्ये कसे पळा. काही जण त्या गाड्यांच्या पुंगळ्या ट्रर करणं वाजवत, सगळ्यात जास्त शिव्या शाप खाणारी माणसं ती. पण सोसायटीमधून जाताना मुद्दाम ते पुंगळ्या काढून पळणार. कशासाठी? इथून असताना स्पीड बघा, कितीतरी लोक स्पीड. अरे मला मान्य आहे तुम्हाला मुलं नसतील, पण इतरांची मुलं काय मुलं नसतात का? आपण सोसायटीमधून जात असताना आपल्या सोसायटी वासियांची काळजी घेणे आपलं कर्तव्य नाही का? मला वाटतं बचत गटाच्या माध्यमातून आमच्या सोसायटीमध्ये बचत गटाच्या माध्यमातून महिला आर्थिक सक्षम होत आहेत, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या देऊयात. म्हणजे नवीन सोसायटी असताना एकमेकांची तोंड ओळख नसताना सुद्धा एकमेकींमध्ये मिसळतात, बचत गटांच्या माध्यमातून एकमेकांवर विश्वास ठेवतात, आर्थिक लेनदेन करतात. पण हे एकत्र येऊन आर्थिक साक्षरतेचा प्रश्न आहे. अनेक मला असं वाटतं की सोसायटीमध्ये आपल्या इथं आदर्श आहे, त्यांनी बाहेर हॉटेल टाकले, पण आपल्या सोसायटीचा आदर्श काय? स्विगी, झोमॅटो. मी म्हणतो त्यांना 150 रुपये देऊन बोलवण्यापेक्षा यांच्या इथले 100 रुपये घ्यायला काय अडचण आहे आपल्याला? आपल्या सोसायटीतील माणसांना आपण मोठं का करू नये? स्विगी झोमॅटोवाले म्हणजे इंडिया आहे आणि आपल्या इथलं वेदिका किचन म्हणजे भारत आहे. आता भारताला मोठं करायचं का इंडियालाच मोठं करायचं हे आपण ठरवायचं. परदेशी कंपन्या मोठ्या करण्यामध्ये आपण व्यस्त झालो आणि आपल्या इथं कुणी डबा देत आहे, कुणी मेसचं काम करत आहे, त्यांच्याकडून डबा घ्या, बरोबर ना? कधी बायको घरी नसेल, नाही बायको असते घरी माझी, कशाला मेसचा डबा मागवायचा आहे? एका दिवस बायकोला मेसचा डबा आणा आणि खायला घाला, बरोबर ना? रोज तिच्या हातचं खातोय, आज बाबा तुला मी नाही मला स्वयंपाक येत बाबा, पण मी आणतो मेसचा डबा आणि तुला त्या काकूंनी छान स्वयंपाक बनवलाय, म्हणजे लय कौतुक नका करू, दुसऱ्या दिवशी परत वकिलाची गाठ होते. तसा मी तो वकील नाहीये जो मोडायची कामं करतो, आधी जोडायची कामं करतो. लय जोडायचा प्रयत्न केला त्यामध्ये आम्ही दुसरा वकील बघतो, त्यामुळे लय बी नाही करत. आणि खरं तर आपल्या देशाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य काय असेल ना, एवढे सण आहेत, एवढे उत्सव आहेत, एवढ्या जाती आहेत, एवढे धर्म आहेत, पण देश म्हणून आपण टिकून राहिलो, 79 वर्ष टिकून राहिलो. हे कशामुळं? काही का होईना चार माणसं आपल्यात चांगली आहेतच ना, आणि त्यातली तीन माणसं तुमच्या शेजारी उभे आहेत आणि चौथा माणूस स्वतः आहे.
आणि म्हणून हा देश आहे. हा देश आपण एकत्र ठेवूया. देशाची एकात्मता, देशाचा हा स्वातंत्र्य दिन पुढची हजारो वर्ष साजरा करता यावा यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूया. आणि आज सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. प्रत्येक वादळ पेलवीन मी, तेवढा माझ्यात आत्मविश्वास आहे. पायाखाली जमीन तर पाठीशी आकाश आहे. कितीही वादळ संकट येऊ द्या, सह्याद्री सारखाच ताट आहे. जाऊन सांगा त्या वादळांना, तुमची या भारतीय नागरिकाशी गाठ आहे, तुमची या भारतीय नागरिकाशी गाठ आहे. भारत माता की. आपण.